श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. येत्या दहा पंधरा दिवसांमध्ये मार्गशीर्ष महिना जो आहे त्याला सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी आपण प्रत्येकजण देवीसाठी, महालक्ष्मीसाठी मार्गशीर्ष महिन्यासाठी ही नवनवीन वस्तूंची खरेदी किंवा देवींसाठी वस्त्र, आसन या सगळ्या वस्तूंची खरेदी आपण करत असतो. तर मी सुद्धा मार्गशीर्ष महिन्यासाठी काही नवीन छोट्या छोट्या वस्तूंची खरेदी केलेली आहे, तर तीच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जी पहिली वस्तू मी घेतलेली आहे तर ती म्हणजे हा चौरंग. तर मी हा सुद्धा नवीनच घेतलेला आहे, पण याला दोन तीन महिने झालेले आहे. तो सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला होता जेव्हा मी घेतला होता. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आसन. तर हा जो चौरंग मी घेतलेला होता तर याच्यावरती आसन मला घ्यायचं होतं. तर मी घरीसुद्धा एक आसन शिवलेलं आहे. हे अशा प्रकारचं आणखी एक आसन जे आहे ते पिवळ्या कलरमध्ये मी घरीच शिवलेलं आहे. बरोबर या चौरंगाच्याच मापाचं मी घरीच शिवून घेतलेलं आहे. त्याला हे पिवळ्या कलरमध्ये होतं म्हणून मग त्याला पिंक कलरची बॉर्डर लावली आणि हे अगदी उठून दिसतंय. कलर खूप छान आणि सुंदर दिसतो. हे कॉम्बिनेशन भरपूर वेळा आपण बघत आलेलो आहे. तर त्यामुळे मग मी पिवळ्या कलरसोबत अशी पिंक कलरची जी लेस आहे ती मी लावून घेतली. तर बघा दिसायला किती छान आणि सुंदर दिसतं. तर ज्यावेळेस खंडोबाची पूजा असेल किंवा मग महादेवांची पूजा करता करायची असेल किंवा मग आणखी इतर देवी देवतांची पूजा असेल, गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सुद्धा आपण हे आसन जे आहे तर ते घेऊ शकतो. तर त्यामुळे मग देवघरासाठी जे वस्त्र मी शिवत असते, जे आसन शिवत असते ते मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते. तर त्याच कपड्यामधून हा थोडा कपडा उरलेला होता म्हणून मग मी या चौरंगावरती अशा प्रकारचं आसन जे आहे ते शिवून घेतलेलं होतं. तर आणखी एक दोन आसन आहे वेगवेगळ्या कलरमध्ये, जसं की व्हाईट कलर जो आपण महादेवांच्या पूजेसाठी वापरतो तर त्यासाठी सुद्धा मी लवकरच आसन शिवणार आहे. तर हे बरोबर पंधरा इंचांचा हा चौरंग जो आहे तर तो माझ्याकडे आहे. तर पंधरा इंचासाठी मी आधी पंधरा इंचाचंच आसन मागवलेलं होतं, पण ते चौदा इंचाचं निघालं, त्यामुळे मग मी ते परत केलं आणि त्यानंतर मग हे सोळा इंचाचं मागवलं तर हे पंधरा इंचाचं निघालं. म्हणून मग मी आता हे आसन जे आहे ते ठेवलेलं आहे. कारण आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण जे बघतो ऑनलाईनसुद्धा ते आपल्याला मिळत नाही, म्हणून मग मी आधी पंधरा इंचाचंच मागवलं, पण ते छोटं पडत होतं. ते अगदी एवढी जागा जी आहे ते एक एक इंच दोन्ही बाजूनी सुटत होती, त्यामुळे मग मी सोळा इंचाचं मागवलं तर ते अगदी व्यवस्थित चौरंगाच्या मापानुसार बसलेलं आहे. तर हे दोन आसन होते. याच कलरमध्ये आणखी एक आहे, मला दुसरा कलर घ्यायचा होता, पण मग त्यांच्याकडे हे दोनच एकाच कलरमध्ये दोन दोनच आसन त्यांच्याकडे अवेलेबल होते, म्हणून मग मी हे दोन आसन एकाच कलरमध्ये घेतले. तर आता काही हरकत नाही, पण किमतीच्या मानाने हे दोन आसन जे आहे ते मला परवडले, म्हणून मग मी एकाच कलरमध्ये ते घेतले. आणि यासोबतच आणखी एक वस्तू म्हणजे ह्या येल्लो कलरमध्ये माळी मी घेतलेल्या आहे. तर हे आपण डेकोरेशनसाठी मागच्या साईडला सुद्धा वापरू शकतो किंवा मग देवघराला सुद्धा लावू शकतो. तर मी देवघराला सुद्धा लावणार आहे. आणि ज्यावेळेस आता मार्गशीर्ष महिना येईल किंवा इतर कुठली पूजा असेल तर त्यावेळेससुद्धा हे मी वापरणार आहे. तर बघा बरेच प्रोडक्ट्स जे आहे ते व्यवस्थितच येते असं नाही, तर याच्यामध्ये याला थोडासा कलर जो आहे तो दिसतो, पण काही हरकत नाही, बाकी तर एकदम व्यवस्थित आहे आणि किमतीच्या मानाने तर खूप स्वस्त आहे. त्यामुळे मग मी हे जे आहे तर हे चार माळी जे आहे तर त्या मी घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारे आपण बघा भिंतीवरती त्या अशा दोन्हीही बाजूने लावू शकतो किंवा मग एकाच बाजूने जरी लावल्या तरी देखील चालतात. तर बघा अशा दोन्हीही साईडला आपण दोन ह्या अशा माळी लावू शकतो. तर दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतात आणि कलरसुद्धा खूप छान आहे. येल्लो कलर <clears throat> म्हणजे असा काही हा डार्क वगैरे नाही आहे, अगदी आपली पूजा जी आहे आणि पूजेमध्ये जर आपल्याला डार्कच कलर हवे असतात त्यामुळे आपली पूजा जी आहे ती छानपैकी उठून दिसते आणि पूजासुद्धा बघताना आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यामुळे मग असे डार्क कलर आपण पूजेमध्ये घेतले तर चालतात. तर अशा ह्या पिवळ्या कलरमध्ये हे जे माळी आहे ह्या मी घेतलेल्या आहे. त्यानंतर दुसरी एक वस्तू म्हणजे हे दिव्यांचे जे स्टँड आहे हे मी घेतलेले आहे. आता हे बऱ्याच ठिकाणी आपल्याला मिळतात, पण मी बाजारात गेले होते एकदा तर त्यावेळेस मला हे स्वस्त मिळाले, त्यामुळे मग मी हे घेतले. तर हे जवळपास शंभर रुपयाला दोन ते म्हणाले होते, पण आम्हाला ऐंशीला दोन हे त्यांनी नंतर दिले. तर देवांचं जे काही सामान असतं त्यावेळेस मी एकदा किंवा दोनदा त्या व्यक्तीला भाव करते किंवा मग विचारत असते. त्यापेक्षा जास्त वेळा मी विचारत नाही, कारण आपण देवांचं जे काही साहित्य असतं त्याला त्याला भाव वगैरे करायचा नसतो, म्हणून मग मी एकदाच विचारते आणि जर दिलं तर घेते, नाहीतर मग जे भाव आहे त्या भावामध्येच घेत असते. तर हे जे दोन आसन दोन स्टँड आहे दिव्यांचे ते मी घेतलेले आहे. बघा दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतात. आपण हे बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर किंवा मग कुठलीही पूजा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर सुद्धा ठेवू शकतो, कारण पण हे कुठल्याही पूजेमध्ये भगवान कृष्णांच्या किंवा बालाजीच्या किंवा महालक्ष्मी मातेच्या, भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करत असतो, त्यासाठी आपण ही हे जे दिवे आहे हे वापरू शकतो. कुठल्याही पूजेमध्ये आपण हे स्टँड जे आहे ते घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण दिवे लावायचे असतात. तर हे याच्यामध्ये जे दिवे असतात ते आपल्याला बाजारात कुठेही मिळतात. त्याचंसुद्धा मी एक पॅकेट आणलेलं आहे. तर ज्यावेळेस मी हे दिवे घेतलेले त्याच वेळेस याच्यासोबत जे आपण दिवे लावतो तर ते मी अशा कलरमध्ये घेतलेले आहे. हे वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या इसेन्समध्ये येतात. तर हे पिंक कलरमध्ये मी घेतलेले आहे. तर हे दहा कलर कॅन्डल आहेच. तर प्रत्येक वेळेस आपण हे लावले तरी देखील बघा एक जास्तीत जास्त दोन ते अडीच तासपर्यंत हा दिवा जो आहे तो चालतो. तर पूजेमध्ये आपण हे नक्कीच वापरू शकतो, कारण आपली पूजा जवळपास दोन अडीच तासपर्यंत चालतेच. तर त्यावेळेस आपण हे दिवे जे आहे तर ते वापरू शकतो आणि दिवा विझण्याची भीतीसुद्धा राहत नाही. पण फक्त हेच दिवे चा लावून चालत नाही, कारण आपल्याला तुपाचे किंवा तेलाचे दिवेसुद्धा लावायचे असतात. पण तुम्ही डेकोरेशनसाठी किंवा मग आजूबाजूला भरपूर दिवे जर तुम्हाला लावायचे असतील तर त्यासाठी ऑप्शन म्हणून तुम्ही हे दिवे नक्कीच वापरू शकतात. आणि अशा प्रकारे आपण या स्टँडमध्ये हे दिवे जे आहे तर ते लावू शकतो. तर हे हे थोडंफार सामान होतं, हे मी देवपूजेसाठी आणि मार्गशीर्ष महिन्यासाठी घेतलेलं आहे. यासोबत आणखी एक महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्यावेळेस आपण मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडणी करतो तर त्यावेळेस आपण हे असे स्टँड आपल्याला बाजारात मिळतात, दिसतात, तर हे आपण घेत असतो. तर माझ्याकडे हे नव्हते म्हणून मग मी हे घेतले. आता मी हे स्टँड आहे तर हे मला दोन आलेले आहे, म्हणून मग मी हे दोन्हीही ठेवून घेतले, रिटर्न केले नाही. त्यामुळे मग एक जरी खराब झालं तरी नंतर दुसरं वापरता येतं. आणि हे स्टीलचं आहे, मला नाही वाटत हे लवकर खराब होतील, पण आता ठीक आहे, घेतले तर हे मी ठेवणार आहे. पुढे जर यदा कदाचित बा एक जर खराब झालं तर दुसरं वापरता येतं, म्हणून मग मी राहू दिले. तर असं हे जे स्टँड आहे हे मी मार्गशीर्ष महिन्यासाठी घेतलं, जे आपण कळसावरती ठेवतो. बघा कळस असतो, कळसावरती हे आपल्याला ठेवायचं असतं. आणि बरेच जण आजूबाजूने असे गजरे वगैरे सुद्धा लावत असतात शोचे, तर ते सुद्धा तुम्ही पूजेमध्ये लावू शकता, ज्यामुळे आपली पूजा जी आहे ती आणखी उठून दिसते आणि माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा खूप छान आणि सुंदर दिसते. तर अशा प्रकारे जे गजरे म्हणून आहे ह्या स्टँडवरती तर ते आपण लावू शकतो. तर आता हे व्यवस्थित बसत नाही आहे, ज्यावेळेस आपण पूजा वगैरे करू त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. बघा तरी मी एकदा ठेवून बघते अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे हे जे स्टँड आहे तर या स्टँडवरती गजरे जे आहे ते लावल्या जातात, देवीला हार वगैरे घातला जातो आणि त्यामुळे देवीला हारसुद्धा घालता घालताना आपल्याला काही त्रास होत नाही आणि आपला जो कलश असतो त्यालासुद्धा धक्का वगैरे लागण्याची शक्यता नसते. त्यामुळे हे जे स्टँड आहे तर हे आपण नक्कीच वापरा, कारण यामुळे आपली पूजा जी आहे ती खूप छान आणि सुंदर तर दिसणारच आहे, पण पूजेला कुठल्याही प्रकारचा हात वगैरे सुद्धा लागणार नाही. आणि यासोबत सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला मुखवटा. तर मी बऱ्याच दिवसांपासून बरेच मुखवटे ऑनलाईन बघत होते. आता कुठला घ्यायचा कुठला नाही घ्यायचा हे आपल्याला कळत नसतं आणि बऱ्याच ठिकाणी किंमतसुद्धा खूप जास्त असते, पण कधीतरी देवासाठी आपण एवढं तर करू शकतो. तर म्हणून मी या मार्गशीर्ष महिन्यासाठी एक खास मुखवटा आणलेला आहे, तो म्हणजे हा. तर हा मुखवटा मी ऑनलाईनच मागवलेला आहे. बघा दिसायला किती छान आणि सुंदर दिसतो. तर हा सगळा मुखवटा जो आहे तर तो फायबरचा आहे, त्यामुळे हा खराब होण्याची तर काही शक्यताच नाही. जे आपण प्लास्टिकचे किंवा मातीचे मुखवटे बाजारामध्ये बघतो तर ते लवकर खराब होतात किंवा मग त्यांना हात वगैरे लागून ते बऱ्याच वेळा त्यांचा कलरसुद्धा जातो. तर हा मुखवटा तसा नाही, हा पूर्ण फायबरचा मुखवटा आहे आणि याच्यावरती जे काम केलेलं आहे तर ते सुद्धा हाताने आणि खूप छान आणि सुंदर असे हे पॅचेस जे आहे ते याच्यावरती त्यांनी लावलेले आहे. मी असा म्हणजे कलर केलेला आणि जे स्टोन वगैरे आहे हे हे न लावलेला सुद्धा मुखवटा बाजारामध्ये बघितला होता, पण फार काही फरक नव्हता, अगदी दोन तीनशे रुपयाचा त्यांचा फरक होता. त्यामुळे मग हे साहित्य जरी आपण घ्यायला गेलो तरी हे खूप महाग येतं, त्यामुळे मग ते सारख्याच भावात पडत होतं. म्हणून मग मी जो पूर्ण हा डिझाईन केलेला आहे तर हाच मुखवटा घेतला. तर बघा हा सगळा फायबरचा आहे आणि हा आपल्याला लाईफ टाईम चालणार आहे, हा काही खराब होणार नाही आणि जरी झालाच तरी आपण याच्यावरती परत काम करू शकतो. तर बघा देवीचे डोळे डोळे तुम्ही बघत असाल किती छान आणि सुंदर दिसतात आणि मुखवटा बघाल तर साक्षात महालक्ष्मी देवीच आप आपल्यासमोर आहे की काय असं आपल्याला वाटेल. तर किती छान आणि सुंदर आहे बघा, याच्यावरती कामसुद्धा खूप छान केलेलं आहे. याच्यामागे पॅचेस वगैरे लावलेले आहे. तर हे पॅचेस मी घरीसुद्धा तयार केले होते, पण नंतर मग मला हे चांगल्या दरात मिळाला म्हणून मग मी पूर्ण कुंदन वगैरे केलेलाच मुखवटा मागवला. मग जे साहित्य आहे ते माझ्याकडे आत्तासुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये माझ्या डोक्यात आहे की आपण जी वेणी वगैरे लावतो तर त्याच्यासाठी आपण छान काहीतरी असे पॅचेस वगैरे लावून जे साऊथ कडे वापरतात तर तसं काहीतरी करायचं आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. पण आता हा मुखवटा बघा किती छान आणि सुंदर आहे. इथे देवीला कानातले वगैरे सुद्धा आपण घालू शकतो. बघा किती छान आणि सुंदर मुखवटा आहे. आणि याची उंचीसुद्धा साधारण दहा ते बारा इंच असेल बघा. जेवढा माझा हात आहे तर हाताच्या एवढ्या मापा एवढा हा मुखवटा दिसतो बघा. असा मी धरते इथपर्यंत आहे. तर अगदी दहा ते बारा इंचाचा हा मुखवटा असेल बघा. दिसायला किती छान आणि सुंदर दिसतो. अगदी रेखीव काम याच्यावरती केलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण पूजा मांडणी करतो तर त्यावेळेस तर अगदी उठून दिसणार आहे हा मुखवटा. त्यामुळे मला असं होतंय की कधी मार्गशीर्ष महिना एकदाचा सुरू होतो आणि कधी मी पूजा मांडणी करते आणि हा मुखवटा जो आहे तो मी पूजेमध्ये मांड मांडते. तर खूप छान आणि सुंदर असा मुखवटा आहे. मला बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांपासून हा घ्यायचा होता, तर आता यावर्षी मी तो घेतलेला आहे. तर बघा त्याच्यावरती छान अशी छोटीशी चंद्रकोर काढलेली आहे आणि इथे जे मरवट वगैरे भरलेलं असतं पिवळ्या कलरमध्ये तो सुद्धा होता, पण मग मी हाच घेतला कारण हा कुठल्याही पूजेमध्ये तोही जो मुखवटा होता तो आपण कुठल्याही पूजेमध्ये घेऊ शकतो, पण मला हा सिंपल घ्यायचा होता म्हणून मग मी असाच घेतला. आता बघा याच्यामध्ये नाकामध्ये जागासुद्धा आहे, होल आहे छोटंसं नथ वगैरे घालायला, तर त्यांनी यांच्यासोबत मला नथसुद्धा दिलेली आहे. तर हे हा जो मुखवटा आहे हा मी बाप्पा मोरया स्टोअरवरून घेतलेला आहे. त्यांचं शॉप त्यांच्या शॉपमध्ये आणखीही छान छान सुंदर असे जे मुखवटे वगैरे जे आहेत ते आहेत. तर तुळजाभवानी आईचा मुखवटा त्यांच्याकडे आहे, परत महालक्ष्मी मातेचा आहे, त्यासोबत त्यासोबतच बरेच असे वेगवेगळे मुखवटे त्यांच्याकडे आहे. आई एकविरा देवीचा सुद्धा मुखवटा त्यांच्याकडे आहे. तर बघा त्यांनी नथसुद्धा या मुखवट्यासोबत दिलेली आहे. नथ घातल्यानंतर तर देवी आईचा जो मुखवटा आहे तो आणखीनच छान दिसेल, यात काही शंका नाही. तर नथ घातल्यानंतर सुद्धा बघा तुम्ही मुखवटा किती छान आणि सुंदर दिसतो. तर ज्यावेळेस पूजा मांडणी आपण करू तर त्यावेळेस तर मुखवटा खूपच छान आणि सुंदर दिसणार आहे आणि डोळेसुद्धा किती छान दिसत आहेत, असं वाटतं साक्षात महालक्ष्मी माताच आहे. तर आता जेव्हा मी महालक्ष्मी मातेची मार्गशीर्ष महिन्यासाठी स्थापना करेल त्यावेळेस तुम्हाला हा मुखवटा आणि हे जी काही सजावट आहे ती तुम्हाला नक्कीच शेअर करणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हालासुद्धा असा मुखवटा मागवायचा असेल तर तुम्ही नक्कीच त्या शॉपवरती कॉल करून किंवा मग मेसेज करून हा मुखवटा जो आहे तर तो मागवू शकता. खूप छान आणि सुंदर असा हा मुखवटा आहे. असं वाटतं की जणू काही साक्षात महालक्ष्मी माताच आहे. बघा किती छान आणि सुंदर असा हा मुखवटा दिसतो.
तर अशी ही माझी छोटीशी मार्गशीर्ष महिन्याची खरेदी होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर त्यासोबतच बघा मी जे आयलॅशेस येतात तर ते मागवलेले आहे देवीसाठी लावण्याला, देवीच्या मुखवट्याच्या मुखवट्यावरती लावायला. तर ते सुद्धा लावल्यानंतर खूप छान आणि सुंदर दिसतील. तर याला जरी आपण चिकटवून घेतले तरी देखील हा कलर जो आहे तो जात नाही किंवा लवकर जात नाही. आणि शक्यतो मी बघणार आहे की कलर वगैरे जाणार नाही, कारण मग एकदा कलर गेला की त्याच्यानंतर फिनिशिंगसुद्धा थोडीफार खराब होते. त्यामुळे मग मी शक्यतो लावायचं का नाही हे असं मला वाटतंय. पण हे दिस हे जेव्हा आपण लावतो ना त्यानंतर डोळे आणि मुखवटा जो आहे तो आणखीनच छान आणि सुंदर असा दिसतो. तर हे सुद्धा आयलॅशेस जे आहे ते मी मीशोवरून मागवलेले आहे. तर खूप छान आणि सुंदर असे आहेत. तर हे लावल्यानंतर मी तुम्हाला मुखवटा दाखवणारच आहे किती छान आणि सुंदर दिसतो. तर अशा प्रकारचा हा मुखवटा होता. आणि हे जे माझं छोटंसं शॉपिंग आहे, <clears throat> हा मुखवटा आहे महालक्ष्मी आईचा. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण बघतो सध्या ट्रेंडिंगला ती चालू आहे, तर ते म्हणजे ही उरली. तर ही उरलीसुद्धा मी मीशोवरूनच मागवलेली आहे. तर ही जवळपास मला एकशे वीस का एकशे तीस काहीतरी अशी पडलेली आहे. तर बघा किती छान आणि सुंदर दिसते. तर पितळेच्या सुद्धा आपण जेव्हा घेतो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये रेट खूप जास्त असतात, त्यामुळे आपल्याला ते घेऊ का नको असं होतं. पण हे अगदी स्वस्त आणि सुंदर अशी आहे. बघा किती छान छान याच्यामध्ये दिवे दिलेले आहेत. तर हे सगळे दिवे जे आहेत ना ते सगळे नऊ आहेत. तर यामध्ये आपण फक्त दिवेच नाही, तुम्ही फुलांचं सुद्धा डेकोरेशन करू शकता किंवा मधोमध तुम्ही जर कुंचन सेवा वगैरे करत असाल तर ती तुम्ही मधामध मध्ये मांडू शकता. आणि आजूबाजूने तुम्हाला जे काही साहित्य ठेवायचं आहे, जे काही रत्ने ठेवायची आहे ती तुम्ही ठेवू शकता. आणि छान छान अशी पूजा मांडणी आपली होऊ शकते. तर आता मला सुद्धा खूप उत्सुकता आहे की कधी एकदाचा मार्गशीर्ष महिना सुरू होतो आणि कधी एकदा मी पूजा मांडणी करते. तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर अशी होती माझी छोटीशी मार्गशीर्ष महिन्याची खरेदी जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.